ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेसार येथे अक्षता अमृत कलशाचे दर्शन घेण्याचे आवाहन. अयोध्या येथे श्रीराम मूर्तीच्या प्रतिष्ठापनावेळी सर्वांना उपस्थित राहणं शक्य नसल्यामुळे अयोध्येहून आलेला अक्षता कलश कवठेसार गावातील हनुमान मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी 1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत ठेवण्यात येणार आहे. यावेळी शिवशंभो ग्रुपने श्रीराम भक्तांना कलशाचे दर्शन घेण्याचं आवाहन केलं.
अयोध्येतील राम मंदिरात 22 जानेवारी रोजी प्राण प्रतिष्ठापना सोहळा होणार असून त्याची जोरदार तयारी सुरू आहे. यावेळी दानोळी, कवठेसार, तमदलगे, निमशिरगाव, जैनापूर, उमळवाड, कोतळी येथील युवकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. यावेळी अयोध्येतून श्री रामचंद्र यांच्या मूर्तीला चरणस्पर्श करून अक्षता व राम जन्मभूमीच्या मातीचा नागरिकांना दर्शन सोहळा उत्सव साजरा करणार आहेत. गावातील दैवत हनुमान मंदिरात दर्शन सोहळा पार पडणार आहे. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.